सर्वांना सस्नेह जय जिजाऊ, जय हरी. मी ज्योतिताई राजे जाधव, राहणार सिंदखेड राजा. आपले वनमंत्री गणेशजी नाईक हे सध्या प्रचंड ट्रोल होत आहेत. का? कारण त्यांनी काल सभागृहामध्ये केलेले जे वक्तव्य आहे ते अतिशय हास्यास्पद आहे. तर हे काही महाराष्ट्राला नवीन नाही, असे वक्तव्य सतत होत राहतात. कारण आपल्याकडे आपण पाहतो की त्या खात्याचा आणि त्या व्यक्तीचा कधी कधी बऱ्याच वेळा काहीच संबंध नसतो. जसं की 10वी पास एखादा माणूस आपल्याकडं शिक्षण मंत्री असू शकतो, ज्याला आरोग्य क्षेत्रातलं क का ढ माहीत नाही तो माणूस आरोग्यमंत्री असू शकतो. मग असेच हे सगळे जे काही आहे ते योगायोगाने झालेले मंत्री. आणि मग हे जे वनमंत्री आहेत आपले, त्यांनी काल एक असं वक्तव्य केलं की हे जे बिबट्याचे वाढते हल्ले आहेत, आपण पाहतो मानवी वस्त्यांवर बिबट्यांचे हल्ले होत आहेत आणि हे हल्ले रोखण्यासाठी एक उपाययोजना त्यांनी सांगितली. आणि ती उपाययोजना म्हणजे अशी होती की त्यांनी सांगितलंय, 1 कोटी शेळ्या बकऱ्या ह्या ज्या आहेत त्या आपण जंगलामध्ये सोडणार आहोत, जेणेकरून बिबटे हे गावाकडे येणार नाहीत किंवा बिबट्यांचे वस्त्यांवर होणारे हल्ले थांबतील. तर हे अतिशय हास्यास्पद आहे, कारण आपल्याला माहीत आहे बिबट्यांचे हल्ले का होतात याचा त्यांनी अगोदर अभ्यास करायला पाहिजे होता की त्याचे कारणं काय आहेत, त्यानंतर आपण त्यावर कुठल्या पद्धतीने उपाय करू शकतो. कारण ज्यावेळी आपल्याला ते कारणं समजतील तेव्हाच त्यावर उपाय करता येईल. पण अशा पद्धतीने जर तुम्ही म्हणता की 1 कोटी शेळ्या मेंढ्या बकऱ्या आपण त्या जंगलामध्ये सोडणार आहोत आणि तसं केल्यानंतर काय होईल तर बिबट्यांचे हल्ले कमी होतील, तर हे खरोखरच मग हास्यास्पद आहे. का? कारण आपण पाहिलं की हे म्हणजे कुठल्या तर्काने जर आपण विचार केला तर कुठल्या तर्कात हे बसतं. आपण जर पाहिलं तर जंगलात सोडायचं म्हणजे नेमकं कुठं सोडायचं, कारण जंगल शिल्लक राहिलेलं नाही म्हणूनच बिबटे गावाकडे येत आहेत किंवा वस्त्यांवर येत आहेत, हे तर आपल्याला मान्य करावंच लागेल. दुसरी गोष्ट अशी आहे की ह्या ज्या बकऱ्या सोडल्या जाणार आहेत नंतर मग त्या खरोखरच बिबट्यानीच खाल्ल्यात का, किंवा ते केल्यानंतर खरोखर बिबट्यांचे हल्ले कमी होतील का, त्यामध्ये किती प्रमाणात त्या सोडल्या गेल्या, किती प्रमाणात त्यामध्ये सुद्धा भ्रष्टाचार झाला, ह्या अनेक विविध गोष्टींसाठी एक विशिष्ट अशी यंत्रणा पुन्हा उभी करावी लागणार आहे की 1 कोटी बकऱ्या असतील तर त्या नेमक्या जंगलात म्हणजे महाराष्ट्रामध्ये किती जंगलाचा भाग आहे, समजा चंद्रपूर भंडारा असेल किंवा संभाजीनगर साईडचा असेल किंवा पुण्या मुंबई साईडचा असेल, नेमकं जंगलात म्हणजे कोणत्या जंगलात सोडायचे आहेत, त्यामागे किती संख्येने सोडायचे आहेत आणि ती संख्या बिबट्यांची किती आहे त्या जंगलामध्ये, ह्या सगळ्याच गोष्टीचा विचार करणं आणि त्यासाठी पुन्हा एक स्वतंत्र अशी यंत्रणा आपल्याला कार्यान्वित करावी लागणार आहे, स्वतंत्र असे कर्मचारी त्या ठिकाणी नेमावे लागणार आहेत. कारण ती जर खाल्ली असेल तर मग ती बकरी ज्या बिबट्याने खाल्लेली आहे किंवा कोणत्या बिबट्याने खाल्लेली आहे, किती बिबटे बकऱ्या खात आहेत, या सगळ्या गोष्टी अतिशय किचकट आहेत आणि अतिशय म्हणजे त्रासदायक आहे हे सगळं. आणि त्यामुळे आपले मंत्री महोदय जे आहेत ते प्रचंड सध्या ट्रोल होत आहेत.
आपण पाहिलं की याच्या कारणांचा शोध त्यांनी घेतलेला नाही, कारण बिबट्यांचे आता आपण काही वर्षात बघितले, या 3-4 वर्षामध्ये तर प्रचंड असे हल्ले होत आहेत मानवी वस्तींवर. तर त्यातली प्रमुख कारणं काही असे आहेत की बिबट्यांचीच संख्या वाढलेली आहे. एक काळ असा होता की आपण वाघांसाठी, सिंहांसाठी, बिबट्यांसाठी, त्यानंतर पॅन्थर असतील त्यांच्यासाठी, त्यांची संख्या वाढावी यासाठी प्रयत्न करत होतो. पण ज्यावेळी आपण हे प्रयत्न करत होतो त्यावेळी आपण जंगल वाढवलं नाही. आपण चूक कोणती केली की ज्यावेळी आपण ह्या वाघांची संख्या वाढली पाहिजे, बिबट्यांची संख्या वाढली पाहिजे, चित्त्यांची संख्या वाढली पाहिजे, यावर जेव्हा आपण कार्यक्रम करत होतो किंवा कृती कार्यक्रम देत होतो त्यावेळी आपण एक गोष्ट मात्र विसरून गेलो की जंगलसुद्धा तेवढंच वाढलं पाहिजे. आणि याचा उलट परिणाम असा झाला की जंगल कमी होत गेलं. जसं आपण पाहतो की आज शहरीकरण झपाट्याने होत आहे, अर्बनायझेशन ज्याला आपण म्हणतो, झपाट्याने अर्बनायझेशन होत आहे, झपाट्याने शहरीकरण होत आहे आणि याचा परिणाम असा झाला की बिबटे जे आहेत ते मानवी वस्तीकडं येऊ लागलेले आहेत. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे की जंगलतोड आहे, वृक्षतोड आहे, कारण झाडं प्रचंड मोठ्या प्रमाणात आपण तोडलेली आहेत आत्तापर्यंत, जंगल अक्षरशः सपाट केलेले आहे. मग ते कारणं काहीही असो, त्यासाठी घरगुती लागणारं लाकूड असेल, फर्निचर मॉल असतील, काय असतील, विविध कारणांसाठी आत्तापर्यंत आपण झाडं केवळ तोडतच आलेलो आहोत. हेही त्यामागचं एक कारण आहे. तिसरं कारण मला असं वाटतं की जेव्हा एखादा बिबट्या मानवी वस्तीकडे येतो तेव्हा त्याला एखादी बांधलेली गाय असेल, बांधलेलं वासरू असेल किंवा कुत्रा असेल, डुक्कर असेल, हे सगळे जे प्राणी आहेत त्याला शिकारीसाठी म्हणजे कष्ट करावे लागत नाहीत, मेहनत करावी लागत नाही किंवा त्याचा पाठलाग करावा लागत नाही. दोरीनं बांधलेली, गोठ्यामध्ये बांधलेली गाय असेल किंवा वासरू असेल तर तो सहज हल्ला करतो. त्यानंतर कुत्र्यांवर हल्ले होताना आपण पाहिलेले आहेत, डुकरांवर हल्ले होताना पाहिलेले आहेत. एवढंच नाही तर लहान बाळांवर सुद्धा हल्ले होताना आपण महाराष्ट्रामध्ये बघितलेले आहेत. तर मग ह्या सगळ्या गोष्टी आहेत की ज्यामुळे बिबटे आता गावाकडे येऊ लागलेले आहेत, मानवी वस्त्यांपर्यंत येऊ लागलेले आहेत. त्याला एकच कारण आहे की सहज शिकार तेथे उपलब्ध होते. पण अशा पद्धतीने जर हे हल्ले थांबवायचे असतील तर याला मात्र त्यांनी जो उपाययोजना सांगितलेली आहे ती खरोखरच हास्यास्पद आहे. कारण तसं जर झालं तर असं म्हणावं लागेल की मग बिबट्यांची तर लॉटरी लागली, त्यांना आयती शिकार मिळणार आहे. याचा दुसरा परिणाम असा होणार आहे की ते मग एवढे सुस्त होऊन जातील आणि एवढे आळशी होऊन जातील की त्यांना शिकारीसाठी पळणं, धावणं हे कामच राहणार नाही. म्हणजे जीव अगदी त्यांचा सेफ राहणार आहे. तेवढंच त्याचा परिणाम असा होणार आहे की प्रजनन क्षमता वाढणार आहे आणि त्यातून अजून बिबट्यांची संख्या वाढणार आहे. मग अशा किती कोटींनी आपण बकऱ्या सोडणार आहोत, तर याचा मात्र निश्चित या ठिकाणी विचार व्हायला हवा होता. पण मला असं वाटतं की आता तुम्हालाही वाटेल ह्या एवढं सांगतात याच्यावर उपाय काय होऊ शकतो, तर माझ्या मते किंवा माझी जेवढी म्हणजे समज आहे त्यात मला असं वाटतं माझ्या माहितीच्या अनुषंगाने की जर हे हल्ले थांबवायचे असतील तर आपल्याला पुन्हा एकदा जंगलं उभे करावी लागतील, पुन्हा जंगल जपावं लागणार आहे, आहे ते झाडं जपावी लागणार आहेत, झाडं लावावी लागणार आहेत आणि बिबट्यांची जी संख्या आहे ती नियंत्रित कशी करता येईल यासाठी एखादा कार्यक्रम आपल्याला आता आखावा लागणार आहे. कारण वाघांची संख्या, बिबट्यांची संख्या सतत वाढत आहे, तिच्यावर आपण कशा पद्धतीने नियंत्रण आणू शकतो. त्यानंतर ज्या गावाबाहेर आपण पाहतो वस्त्या असतात किंवा काही लोकांचे शेतामधले घरं वगैरे असतात, त्या ठिकाणी गाई म्हशी ज्या असतात त्या बंदिस्त गोठ्यामध्ये असाव्यात. त्यानंतर केर कचरा जो असतो शहराच्या आजूबाजूला, आपल्याला माहिती आहे संभाजीनगरला मागे पाहिलं आपण तर प्रोझोन मॉलच्या बाजूला बिबट्या फिरतानाचे CCTV footage आढळले. तर अशा परिस्थितीत काय होतं की बऱ्याच वेळा कचऱ्याची विल्हेवाट योग्य लावली जात नाही आणि तो जो कचरा आहे तो शहराच्या बाहेर फेकला जातो आणि मग त्या ठिकाणी काय मग घाणीमुळे म्हणा, त्या खरकट्यामुळे म्हणा, त्या ठिकाणी डुकरं येतात, कुत्रे येतात आणि मग हे डुकरे आणि कुत्रं जे आहेत ते पकडण्यासाठी बिबटे गावाकडं येतात किंवा शहराकडं आता येऊ लागलेले आहेत. त्यामुळे कचऱ्याची योग्य अशी विल्हेवाट लावणं हा सुद्धा एक महत्त्वाचा उपाय होऊ शकतो. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी आहे की सगळ्यांनी जागरूक राहणं आणि आपण कशा पद्धतीने बचाव करू शकतो, बिबट्या दिसल्यानंतर नेमकं काय करायचं, कशा पद्धतीने आपण बिबट्यापासून स्वतःचा बचाव करू शकतो, असे कार्यशाळा या ठिकाणी वनमंत्र्यांनी, वन खात्यांनी लावल्या पाहिजे. गावागावात तशी जागृती केली पाहिजे की एखादा वन्य प्राणी गावात आला तर त्या ठिकाणी आपण कशा पद्धतीने स्वतःचा बचाव केला पाहिजे, अशा कार्यशाळा आयोजित केल्या गेल्या पाहिजे. ह्या सगळ्या गोष्टी होणं अत्यंत आवश्यक आहे. नाही की अशा पद्धतीने शेळ्या बकऱ्या जंगलामध्ये सोडणं, कारण शेळ्या बकऱ्या सोडून ही जी समस्या आहे ती कधीच संपणार नाही आहे. याच्यावर ठोस अशी उपाययोजना करावी लागणार आहे आणि तिची तशी बुद्धी देव त्यांना देवो अशी या ठिकाणी प्रार्थना करूया आणि थांबूयात. धन्यवाद.